मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. विक्रम आणि मालिनीच्या अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन मोठ्या दणक्यात झालेलं असतं. देशमुखांच्या घरात आपल्याला हे पाहायला मिळतं. या निमित्ताने मालिनी आणि विक्रम यांच्या जुन्या आठवणी सुद्धा सगळ्यांसोबत शेअर होतात. नवरा बायकोच्या नात्याबद्दल, प्रेम आणि विश्वासाबद्दल ते खूप छान बोलतात. तेव्हा त्यांच्या बोलण्यातून काव्या व पार्थ, नंदिनी व जीवा सुद्धा अनेक गोष्टी शिकतात. वसू आत्या पिहूला धमकावत असते, नंदिनीला किडनॅप करण्यामागे माझा हात होता, हे घरी कोणाला सांगितलं तर बघ मी तुझा काय हाल करते, तुम्हा सगळ्यांना मी घराबाहेर काढेल, अशी धमकी ती पिहूला देते. पिहू घाबरून जाते आणि याबद्दल मी कोणाला काही सांगणार नाही असं देखील म्हणते. वसू आत्या तिच्यावरती प्रेशर टाकते जेणेकरून पिहू घरी कुणालाच काही तिचं सत्य सांगणार नाही. इकडे सेलिब्रेशन उरकल्यानंतर रात्री नंदिनी व पार्थ हे दोघे बोलत असतात. तेव्हा पार्थ नंदिनीला म्हणतो, मला असं वाटतं की प्रत्येक लग्न हे सेकंड चान्स डिझर्व करतं. तेव्हा हसतच नंदिनी म्हणते, याचा अर्थ तुम्ही पुढच्या 6 महिन्यात काव्याला जिंकाल असंच ना? तर काव्याने तुमच्या नात्याचा गुंता सोडवायला मी नक्की तुमची मदत करेल, असं आश्वासन नंदिनी पार्थला देते. नंतर तिकडे नंदिनी व जीवामधले सुद्धा सगळे गैरसमज दूर होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आता दोन्ही जोडपे जे आहेत ते नव्याने सुखाने संसार करताना आपल्याला दिसणार आहे. त्यांच्यामधले गैरसमज दूर झालेले पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.